जेव्हा हिंदू मुस्लिम राडेबिडे होतात ना किंवा त्याच्यावरनं काही वादळ उठतं ना, बिस्मिल्ला भाभी म्हणून आमच्याकडे कामाला होत्या. बिस्मिल्ला भाभींचं वय माझ्या आईपेक्षा थोडं जास्त असेल. त्यांनी आम्हा तीनही भावंडांना पदराखाली घेऊन झोपवलंय, त्यांच्या 5 मुलांसह. त्यातल्या अफसरनी मला वाचवलंय मरता मरता. तेव्हा तो अफसर 7-8 वर्षांचा होता. आमचं घर 2 मजली होतं. त्याला तेव्हा पॅराफिट वॉल नव्हती. नुसते गज सोडतात ना वरती गावागावातल्या घरांवरती. तर मी अगदी 2-3 वर्षाचा नुकताच चालायला लागलो होतो. आजी काहीतरी पापड वाळत घालत होती म्हणून मी गेलो होतो तिच्याबरोबर आणि मी वरून पडलो. तर त्या अफसरनी धावत येऊन मला असं झेललं आणि आणून दिलं, बाई तुम्हारा बच्चा ऊपर से गिरा, मैं पकडा. आमच्याकडे कुलधर्म कुलाचार होतो. आता आपण हिंदू आहोत आणि आपल्याकडे खूप देवदेव आणि सगळ्या माळा दुर्वा की जे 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 काही आहे ते सगळं, तांब्याचे भांडे घरामध्ये असतात. ते तांब्याचे भांडे धुणारी आमची बिस्मिल्ला भाभी होती. ते कोरडे करून मग आम्ही घ्यायचो. मुद्दा असा आहे, मला आत्ता जेव्हा हे सगळं मी पाहतो ना, मला असं वाटतं यार आमचं संगोपन किंवा आमचं लहानपण तर यांच्याबरोबरच गेलंय. तेव्हा आम्हाला हे कधी वाटलं नाही.